paulan, bawang masak, mana paulan, parut, abdri masaklah, wow, lepas oh. मी याच्यात वांगा घालते मी उभा वांगा चिरून घेतलेला आहे आणि टमाटर हे हा सुका खोपऱ्याचं वाटण आहे अदरक लसूण पेस्ट मिरची कोथिंबीर घालून घेतलेला वाटण म्हणून घेतलेला आहे चवी मीठ कोकुंब चार कोकुंबचे तुकडे घातलेले आता मी झाकण देते याच्यावर आता याच्यात कोथिंबीर घालूया आपण I'm going to walk you. Yes.